बरं, काय सांगाल, कसा होता एकंदरीत बायडी या गाण्याचा एक्सपिरियन्स? आम्हाला बघायला तरी व्हिज्युअल ट्रीट छान वाटली आहे आणि पुष्करचा एक वेगळाच लुक बघायला मिळाला इतक्या वर्षांनी, कसं काय सांगाल?
<laughs> वा वा, खूप खूप मजा आली. जसं तुम्ही गाणं एन्जॉय केलं, मी शूटिंग करताना सुद्धा एन्जॉय केलं. Thanks to Pooja, Vishal, VR Music Station, त्यांनी मला ही संधी दिली. माझ्यासाठी प्रत्येक काम मी खूप असं देवासारखं मानतो त्या कामाला आणि प्रामाणिकपणे ते काम करतो. पण मला खूप आवडलं की एक वेगळं कॅरेक्टर मी प्ले करेल ह्याच्यात. खूप माझे जे काही फॉलोअर्स आहेत त्यांना हे आवडतंय माझं रूप. आणि मला खूप आशा आहे त्या गाण्यांकडनं की गाणं हिट होईल, रील्स बनतील. कारण की मी बरंचसं शूटिंग जे माझ्या फिल्म्समध्ये करतो ते थोडंसं इंडिया बाहेर केलेलं आहे मी जास्ती काम. सो हे महाराष्ट्रात नाशिकमध्ये शूट झालेलं गाणं आहे, खूपच मजा आली. कंपोजिशन पण एकदम ग्राउंडेड, रुटेड आणि त्याला एक असा मराठी इंडस्ट्रीतला I think one of the top singers त्याला लाभलेला आहे. आणि I really like this guy, म्हणजे त्यांनी माझ्यासाठी गायलेलं आहे बऱ्याच वेळा, पण मस्त हर्षवर्धन यार, सुपर. आणि पूजा पण या गाण्यात आहे, सुपर. म्हणजे तुम्ही तिचा परफॉर्मन्स बघितला असेल, तिची आधीची गाणी सुद्धा मी पण पाहिलेली आहेत. So it was a nice experience. म्हणजे प्रत्येकाकडनं काहीतरी शिकायला मिळतं. अमेझिंग एक्सपिरियन्स. गाणं हिट हो हीच अपेक्षा आहे, आशा आहे. आणि thank you for giving me this platform, he opportunity. आणि जसं पूजानी याच्यावर खूप गाणी केली आहेत विशाल बरोबर, I think चौथं गाणं आहे ना तुमचं? चला, आपलं मग दुसरं कधी आहे सांगा मला तुम्ही. आपण <laughs> खूप खूप मजा आली. Thank you Pooja for giving me this opportunity. आणि काय नाही, जसं तुम्ही एन्जॉय केलं तसं मी सुद्धा एन्जॉय केलं. एक इनोसंट लव्ह स्टोरी छान कॉन्सेप्टनी मांडलेली. आणि असंही नाही की नुसतं गाणं करायचं म्हणून केलं, त्याला एक स्टोरी आहे, त्याला एक खूप छान गोष्ट होती, खूप छान पद्धतीने डिरेक्ट केली. डान्स डिरेक्टरनी पण छान त्याला एक त्याची मांडणी खूप छान केली. I am very happy. आणि हे मी आता गाणं अजून शेअर करणार आहे, त्यामुळे I am hoping for the best for this song. Thank you.
Pooja, काय सांगशील, कसा होता मराठी कलाकारासोबत एक काम करण्याचा एक्सपिरियन्स आणि खास करून पुष्कर सोबत एक्सपिरियन्स? आणि जेव्हा पुष्करला ऍड करायचं ठरलं, काय नेमकं मनात चालू होतं की पुष्कर हा म्हणेल नाही म्हणेल, काय सुरू होतं?
<laughs>
हो म्हणेल नाही म्हणेल ते तर नाही सांगणार, पण ज्यावेळेस ते हो बोलले ना, ये!
नाही, मला आठवत आहे, तो एक किस्सा आहे तो. ऍक्च्युली आम्ही फ्रेंड्स होतो आणि ही माझ्या एका फिल्मच्या प्रीमियरला आली होती आणि ती म्हणाली की मला एक असं गाणं करायचं आहे. तर मी बघते मराठीतला कुठला हिरो आहे कोण, मी ह्याला विचारू का त्याला विचारू का? आणि मला म्हणलं अरे मराठीतला एक हिरो पाय, तुला समोर आपलं बोलणं चाललंय, मी नाही करू शकत का गाणं? ते म्हणली हो तुम्ही कराल का? अरे ऑफकोर्स करीन.
माझी हिंमत नाही झाली ऍक्च्युली त्यांना विचारायची. आपली आता समजा आपला फ्रेंड असेल तर आपण बोलू नाही शकत ना की करतोस का बाबा का काय नाही बोलून दिलं तर.
उलट बोलायला पाहिजे, हक्कानी बोलायला पाहिजे की तू हे गाणं कर. नाही नाही.
सो त्यामुळे बट ते होऊन जेव्हा बोलले ना तेव्हा तर मी जे as it is copy paste. So ह्या टाईपची फिलिंग होती आणि खरंच खूप मजा आली. पण खरंच सगळ्यांकडून खूप शिकण्यासारखं होतं. आणि हे जे माझ्या बाजूला उभे आहेत ना, यांच्यासोबत पण माझी काम करायची खूप इच्छा होती. याआधी पण मी त्यांना एक गाणं पाठवलेलं, त्यांचा व्हॉइस मला हवा होता त्या सॉन्ग मध्ये, बट अनफॉर्च्युनेटली ते झालं नाही, बट मग नंतर झालं.
येस, झालं झालं.
सो हे पण आणि सगळ्यांना तर काम करताना मजा आली, बट तुम्हाला पण सगळ्यांना सॉन्ग बघताना येईल मजा. सो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
नाही, आली आहे मजा, आली आहे त्यांना.
Thank you.
Harshvardhan sir, तुम्ही काय सांगाल एकंदरीत कसं वाटलं? पुष्करसाठी आवाज द्यायचा होता, याआधीही दिला आहे तुम्ही अनेकदा, यावेळी काय वेगळा विचार होता का?
हा, ऍक्च्युली आम्ही तमाशा लाईव्ह मध्ये आपण कोलॅब केलेलं होतं याच्या आधी.
या
Definitely Pushkar has his own charm. तर त्याचं ते परफॉर्मन्स, त्याचे looks, the way he enacts, त्याच्यामुळे काय होतं की when we guys do a playback for a perfect actor like him, तर ते खूप सुंदर रीते पोहोचतं. तो व्हिडिओ पण बघावासा वाटतो आणि त्या व्हिडिओमुळे पण आमचं गाणं सुद्धा सुंदर वाटतं. तो it's a combination about the hero's face and the voice behind it.
या
तर मला खूप छान वाटतंय collaborating with him after a long time आणि I am very happy.
या या.
Especially Abhijit Danve खूप सुंदर शूट केलंय, विशाल राठोडनी ते खूप सुंदर प्रेझेंट केलंय आणि she is ravishing in the video. So yeah, that's it.
Wow.
बरं, या व्हिडिओमध्ये ना जबरदस्त ते एक मस्त पोस्टर दिसतंय.
अच्छा, पाहिलं तुम्ही ते? <laughs> येस.
कोणाची आयडिया होती आणि कसं इथे पोस्टर मस्तपैकी आलंय तिथे आणि छान वाटतंय.
कोणाची आयडिया होती? अभिजितची आयडिया होती का, का दिनेशची? अभिजितची आयडिया होती ती. हा, या.
विना विना ग्राफिक्स म्हणून आहे, विना जीएफएक्स, विनायक लोखारे म्हणून त्यांनी बनवले.
हा, अच्छा अच्छा अच्छा. नाही नाही, ते फिल्म मध्ये एक पोस्टर आहे, ते सॉन्ग मध्ये एक पोस्टर आहे.
हा, येस.
I think Abhijit दानीची ती आयडिया होती.
त्यांनीच पूर्ण कन्सेप्ट तयार केला आणि
हा, या ऍक्च्युली आम्ही शूट पण जरा जास्ती केले, पण ऑफकोर्स ते त्या एडिटमध्ये त्यांनी ते बसवलंय ना, अजून पण खूप गमतीशीर गोष्टी होत्या, पण I think length मध्ये फिट नाही करू शकले. पण छान एडिट केलेलं आहे, ग्रेडिंग खूप छान केलंय. व्हेरी नाईस आहे, लव्हली सॉन्ग.
सिनेमाचं पोस्टर बघताना असं जाणवत नाहीये की हे सॉन्ग आहे.
लोकांना असंच वाटतं की आज पुष्कर इतक्या वर्षांनी आज ब्रेकने एवढा आज सिनेमा कुठला घेऊन येतात, तर बायडी काय असेल हा बायडी, तर लोकांचे आता प्रश्न सुरू झाले. आणि हे सॉन्ग जर जेव्हा येईल तर लोकांना अजूनही आवडेल की हे सॉन्ग खूप वेगळं आहे आणि पुष्करने आज वेगळं अभिनय करून समोर आणलेला आहे.
हो हो येस येस येस, नक्कीच.
क्या बात है,
पूजा मॅडमने आज खूप चांगल्या पद्धतीने डान्स वगैरे करून तुमच्याबरोबर साथ दिले आणि हर्षवर्धन साहेबांनी जे गाणं गायले ते लोकांच्या स्मरणात नक्कीच राहील.
हो हो हो, thank you, thank you.
कारण की त्या संदर्भात बायडी, बायडी म्हटलं की बायको,
क्या बात,
या या हो
गावरान, म्हणजे तो लुक वाईज तुम्ही जे शूटिंग केलेलं आहे ते जबरदस्त आणि पोस्टरही खूप छान आहे.
हो हो, बरोबर. Thank you so much, thank you.
क्या बात है, क्या बात,
जबरदस्तचा पार्ट 2 चा काही विचार आहे का?
<laughs> या हो हो हो, मी सुद्धा वाट बघतो त्याची.
आम्ही खूप वाट बघतोय.
<laughs> हो आहे, जबरदस्त टू होतीये. एक दीड वर्ष मी काम करतो त्याच्यावर, स्क्रिप्टवर, आणि होईल. पण जेव्हा करीन तेव्हा खूप मोठी करीन म्हणून थांबलोय मी. कारण की मला काय आता ना सगळं साऊथ इंडियन फिल्म्सनी एवढं त्यांचा प्रभाव पाडलेला आहे ना, काही ऍव्हरेज किंवा क्लिशे कॉन्टेंट करून चालणार नाही, ते त्या दर्जाचं पाहिजे मराठीत. सो चालू आहे आणि नक्कीच जबरदस्त टू येणार आहे.
पुष्कर पण आता झुकेगा नहीं साला, जल्दी से जल्दी आ जाए.
हो, पण मी कधीच झुकलेलो नव्हतो, म्हणजे मी नेहमीच असाच होतो.
Yes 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 yes.
आणि ते हो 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 आलेले आहेत.
या ना.
तर मी यांचं इंट्रोडक्शन करतो.
क्या बात है अभिजीत.
हे आपल्या गाण्याचे डिरेक्टर अभिजित, खूप छान डिरेक्शन केलेलं आहे आणि thank you मला तुम्ही डिरेक्ट केल्याबद्दल.
Actually sir thank you. माझं भाग्य आहे की तुमच्यासोबत काम करायला भेटलं.
No no no, very very kind, खूप काइंड माणूस आहे. आणि कोरिओग्राफर आले का?
ते
हो हो हो, ह्यांनी मला डान्स शिकवलाय. आणि ना मला प्रत्येक वेळेस असं वाटतं की जेव्हा कुठलं एक नवीन काम येतं किंवा फिल्ममध्ये डान्स म्हणा, मी ना एकदम स्वतःला स्टुडंट म्हणूनच घेतो तिकडे, जरी तो माझ्याहून वयाने लहान असेल तरी प्रत्येक वेळेस ना काहीतरी नवीन नवीन शिकायला मिळतं. मी स्वतः इम्प्रूव्ह करायचं आहे आपल्याला as an actor, as a performer, dancer. तर एव्हरी स्टेप मी तुला कॉपी केलं की तो डान्स करताना एक्सप्रेशन कसा द्यायचा किंवा त्याची बॉडी लँग्वेज काय होती. सो हे छोट्या छोट्या गोष्टी I was observing. Thank you Dinesh.
नाही सर, मी खूप तुमच्याकडून शिकलो. तेव्हा मी प्रॅक्टिसला गेलो तेव्हा खूप काही मिसिंग होतं, इव्हन माझ्यात पण. पण जेव्हा सरांनी प्रॅक्टिस केली तेव्हा मी म्हटलं ओके, या लेवल पर्यंत जाऊ शकतात.
<laughs>
तर thank you so much sir and Pooja ma'am, Abhidada, Harshvardhan sir, तुमच्या सर्वांचा thank you so
नाही नाही, thank you.
मला पण जेन्युइन फीडबॅक आहे, म्हणजे मला खूप जणांनी फोन केला की गाणं खूप छान दिसतंय, it's looking so good, concept wise, direction wise. तुमचं कौतुक आहे, आम्ही तुम्हाला फॉलो केलंय फक्त.
True, true.
आणि thanks to all of you, मला संधी दिली, thank you.
बर,
गाण्यावरती रील्स बनणार आहेत बऱ्याच, पण मला असं वाटतं की डिरेक्टर, कोरिओग्राफर आणि सिंगर सगळेच आहेत, तर कशा रील्स एक्सपेक्ट आहेत ही झलक आता जर दाखवली.
हो. हो.
बघायला मिळालं.
हा, मला असं मी विचार करून आलो होतो की मीडिया सोबत आपण डान्स करूया, असं माझा विचार करून आलो होतो. असा मी विचार केला होता.
हो, सेम सेम.
सो माझ्या विचारांमध्ये तुम्ही सहमत आहात का? <laughs> नाही नाही, करू ना यार. आता आता आलेले मेन प्लेअर आता आलेले आहेत, कॅप्टन आलेले आहेत आणि कोरिओग्राफर पण आलेले आहेत.
मेन कॅप्टन आले.
सो you हा, आता ते करू शकतात डान्स, म्हणजे काहीच मी तर विसरलो स्टेप्स.
नाही, आपण करू, एकदा रिव्हिजन करू.
<laughs>
पण एक स्टेप तुमच्याकडून होऊन जाऊ दे.
हो हो,
Please, please, please.
Harshvardhan sir जर काय.
करा.
पण काय हुकलाईन स्टेप काय?
आला तुझा लव्हर, चढला तुझा फिवर, माझी बायडी तू होशील का?
हा, तुला फॉलो करतो,
चलो चलो, एकदा रिव्हिजन करून घेऊ.
तुम्ही करा मला. हा, एकदा रिव्हिजन करतो. हा हा, चला.
Yes, okay. 5, 6, 7, 1.
1 2. अरे बापरे, असं पण करायचंय का?
Okay, चलो, बाय.
<laughs> आपण वेगळं कधी सिम्पल कधी करू. हा, रील साठी.
रील्स साठी थोडं.
हा, चलो चलो चलो.
ओके, चलो.
हा, नाही, थांबा थांबा, काय करायचं आहे? हा.
1 2 3 4 5 6 7 8 1 3
हा, 2. हा, so 1 2 3 4 5 6 7 8.
7 8 1
हा.
कमाल कमाल, video is awesome.
2 3 4.
हा, ठीक आहे.